मित्रांनो नमस्कार. भक्तिमय शक्ती चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि जीवन बदलणारा विषय घेऊन आलो आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत की सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनावर कसा प्रभाव टाकते आणि वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा कशी आणता येईल. तर व्हिडिओ सुरू करूया आणि त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून आपल्याला भविष्यात अशाच प्रकारचे ज्ञान मिळत राहील. सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनात अनमोल आहे. जीवनात एक चांगली दिशा मिळवण्यासाठी आणि हर दिन सुखी होण्यासाठी आपल्या घरातील ऊर्जा हा एक महत्त्वाचा घटक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा सोडते. घरात जे काही वस्तू आहेत त्या योग्य स्थानावर असणे आवश्यक आहे. जर त्या वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या जातात तर नकारात्मकता कमी होऊ शकते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती येऊ शकते. जेव्हा घरात योग्य ऊर्जा असते तेव्हा आपले मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारणे सुरू होते. आपल्या घरात असलेल्या प्रत्येक वस्तूचा त्या ठिकाणावर असलेला प्रभाव आपल्या आयुष्यावर चांगला किंवा वाईट परिणाम करू शकतो. आता घरातील सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा याबद्दल अधिक जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू आपल्याला एक संदेश देत असते. जर घरातील काही वस्तू योग्य ठिकाणी ठेवली गेली नाही तर ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात, जे आपल्याला आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक संकटात टाकू शकते. घरातील काही गोष्टी जसे की खराब वस्त्र, तुटलेल्या वस्तू किंवा उधळलेल्या वस्तू या सर्व नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. जर हे सर्व व्यवस्थित ठेवले जात नाही तर घरातील वातावरण अशांत आणि गडबडपूर्ण होऊ शकते. घरातील प्रत्येक वस्तू आणि त्याचं स्थान लक्षात घेऊन योग्य वास्तुशास्त्राचे पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला कधी वाटले आहे का की घरात बरेच काही चांगलं घडत नाही, समृद्धी नाही किंवा नकारात्मकतेच वावरण आहे? हे सर्व घरातील वास्तुशास्त्राचे उल्लंघन असल्यामुळे होऊ शकतं. याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या जीवनावर होतो. कुटुंबातील सदस्य आळशी होतात, प्रेम कमी होऊ लागतो आणि आपला मानसिक दृष्टिकोन नकारात्मक होतो. जर आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर आपल्या घराच्या वास्तुशास्त्राचे पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही विचार करत असाल की घरातील वास्तुशास्त्र योग्य कसं करायचं? घरात योग्य ऊर्जा आणण्यासाठी काही खास उपाय आहेत.
उदाहरणार्थ, तुमचं घर जर नकारात्मक ऊर्जा वायामुळे किंवा वातावरणामुळे प्रभावित होत असेल तर घरातील पावडर, उधळलेली वस्त्रं, तुटलेली वस्तू आणि गोंधळ यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर घराच्या मुख्य दरवाजाला समोर झाड असेल तर ते अशुभ मानलं जातं, कारण ते घरात शत्रूंचं वर्चस्व वाढवू शकते. अशा परिस्थितीत लक्ष्मी मातेचा फोटो लावणे घरात चांगली ऊर्जा आणण्यास मदत करेल. दुसरं, घरात झाड असणं कधी कधी अशुभ मानलं जातं. घराच्या अगदी जवळ झाड असणं किंवा कोणतीही अडचण असणं शत्रूंचा प्रभाव असतो. घराच्या आत काही झाड ठेवणे अशुभ ठरू शकते, कारण ते घरात शत्रूंच्या प्रभावाला प्रोत्साहन देऊ शकतात. त्याऐवजी घराच्या पवित्र ठिकाणी लक्ष्मी मातेचा फोटो ठेवणे हे सकारात्मक ऊर्जा आणतं. घरातील स्थानिक ऊर्जा बदलण्यासाठी आपल्या घराच्या कच्याची जागा योग्य ठिकाणी असावी लागते. घरात जर कचाचे डब्बे, गोंधळ किंवा एकत्रित वस्तू असतील तर ती नकारात्मक ऊर्जा वाढवतात. घरात नेहमी स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. कचरा कुंडल उत्तर दिशेला ठेवणे देखील शुभ मानलं जातं, कारण ते देवी लक्ष्मीजींच्या दिशेकडे असतं. तुम्हाला जर घरात सूर्यप्रकाशाची कमी असू द्यायची नसेल तर घरात सूर्यप्रकाश योग्य प्रमाणात येणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात सूर्यप्रकाश कमी असला तर घरात अस्थिरता येऊ शकते. सूर्यप्रकाश फुकट जाऊ द्या, तो घरातील सकारात्मक ऊर्जा आणि मनुष्यांच्या जीवनातील प्रगतीला चालना देतो. घराच्या मुख्य दरवाजावर छोट्या घंटा लावणे देखील एक चांगला उपाय आहे. यामुळे घरात शुभता आणि सकारात्मकता येते. याशिवाय घराच्या अंगणात काही खास सजावटीच्या वस्तू ठेवून तुमच्या घरात चांगली ऊर्जा आणू शकता. मित्रांनो, आपल्याला हे सर्व टोटके आणि उपाय तुमच्या जीवनात लागू करून एक सकारात्मक बदल घडवून आणू शकता. हे तुम्हाला आपल्या घराच्या जीवनशैलीत आणि कुटुंबाच्या कल्याणात नक्कीच मदत करेल. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नवीन आणि रोचक व्हिडिओ आणण्याची आम्ही तयारी करत आहोत. तोपर्यंत धन्यवाद.